आमदार भरतशेठ गोगावले रक्षाबंधन सोहळा, गोगावलेंसह लाडक्या बहिणींनी दिल्या प्रतिक्रिया. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधण्यासाठी तुफान गर्दी केल्याचं चित्र रविवारी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी पाहायला मिळाले. महाड विधानसभा क्षेत्राचे महायुतीतील शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले हे जनतेमध्ये गरिबांचा शेठ म्हणून प्रसिद्ध असून दरवर्षी आपल्या ढालकाठी येथील शिवनेरी या निवासस्थानी ते रक्षाबंधन सोहळा आयोजित करतात. यावेळी मतदारसंघातून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो महिला भगिनी दूरदूरहून त्यांना राखी बांधण्यासाठी येत असतात. यंदाच्या वर्षी शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन त्याचे पैसे ओवाळणीच्या स्वरूपाने महिला भगिनींच्या खात्यात देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे उपस्थित महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. या निमित्ताने आपल्या लाडक्या भावाने आपल्यासाठी केलेल्या या कर्तव्यपूर्तीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदा महिला भगिनींची रक्षाबंधनासाठी तुफान गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह उपस्थित महिला भगिनींनी या रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या फर्स्ट न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिल्या. Bureau report, First News Marathi, Mahad, Raigad.
एवढ्या मोठ्या संख्येने या माझ्या गोरगरीब महिला भगिनी आहे, आदिवासी महिला भगिनी, सगळ्या समाजातील या महिला भगिनी आज या ठिकाणी आलेल्या आहेत. गेल्या वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे त्याच मंडळींनी आणि आज सगळ्यांना आपण पाहताय एवढ्या मोठ्या संख्येने या ग्रामीण भागातल्या भावाला ओवाळणी करणारे हा मी एकमेव आमदार असेल असं मला वाटतंय. शहरामध्ये बराचसा वेगळा प्रकार आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आज एवढ्या मोठ्या संख्येने येणं आणि त्या स्वखर्चाने आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. मी आमच्या सरकार, मुख्यमंत्री सगळ्यांचा आभार मानतो की माझ्या गोरगरीब या महिला भगिनींना जे महिन्याला आम्ही जे काय 1,500 रुपये देतोय, त्याचे पहिले 2 हप्ते आता आलेले आहेत, बाकीचे हप्ते आता चालू राहतील आणि प्रत्येकीला ते योगदान आहे.
सर्वप्रथम मी आमदार साहेबांचा आणि CM साहेबांचा मनापासून धन्यवाद मानते की आजपर्यंत महिलांच्यासाठी एवढे मोठे स्तरावर कोणी नियोजन केलेलं नाही होते. ही योजना आणून एक सामान्य महिला जिला कधी घरामध्ये कधी औषधांची कुठल्याही प्रकारची जी काय कमी वाटत होती ती याच्या माध्यमातून पूर्ण होणार. आणि महाड मतदारसंघामध्ये एकमेव असे आमदार हे आहेत. ह्याच्या अगोदर अनेक आमदार होऊन गेले, पण एवढे स्तरावर मुस्लिम समाजाला पुढे आणण्यात कोणी हातबल लावलं नाही होते आणि जनतेच्या हाकेसाठी मध्यरात्री सुद्धा एका कॉलवर ते किंवा त्यांचे कार्यकर्ते कुठलीही परिस्थिती असू द्या, आरोग्याची असू द्या किंवा दुसरी कुठलीही परिस्थिती असू द्या, आमदार साहेब एका मिनिटातलं त्वरित आम्हाला मदत करतात. आणि मी हेच सांगेन समाजाला की हिंदू मुस्लिम हे काही नसतं, हे फक्त एक माइंडसेट असतं. कारण मी आज 2 वर्षे शिवसेनामध्ये काम करते, मला तर कधी सेनेमध्ये असा हिंदू मुस्लिमचा काहीही कधी अपमान आणि सन्मान हे कधी कळलंच नाही, कारण आम्ही एका ताटामध्ये येऊन बसतो, खातो. आणि मला वाटतं एवढा राजकारण करायची कोणाला गरज नाही आहे, कारण आमदार हे सर्वसामान्य हिंदू मुस्लिमसाठी होते, आहेत आणि नेहमी राहणार.
मी बेबी बाबू ढेबे आलो चेरेखिंड, राखीचा टोक, सुतारपेडा ह्या तिन्ही वाड्यां मिळून आमच्या तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. आम्ही तिथून आलो या बंधवांना भेटायसाठी. आम्हाला की यांनी खूप म्हणजे असं भरपूर मदत केलेली आहे. आमचा एकदम डोंगरामध्ये गाव, प्रतापगड पायथ्याला डोंगरामध्ये गाव असताना त्याने आम्हाला खूप अशी मदत केलेली आहे किंवा त्याने आम्हाला खूप पुढे आणलेले आहेत. पण आम्हाला असं वाटतं की अजून ह्यांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि आम्हाला त्यांनी पुढे आणावं. आणि मला एक भाऊ मधला लाभ भेटला नाही की बहिणीचा. धन्यवाद.
शेठ विषयी काय सांगणार, ते तर अख्खे म्हणजे सगळ्यांचे मायबाप पण आहेत आणि एवढे त्यांचे म्हणजे हे आहे की आम्हाला ते शब्दात बोलता येत नाहीये एवढं त्यांनी म्हणजे प्रत्येकाविषयी त्यांनी जिव्हाळ्याचं म्हणजे काम केलेलं आहे. लाडकी बहीण योजना पण त्यांनी आणलेली आहे आणि प्रत्येकाला म्हणजे त्यांनी माणूस म्हणून एक वागणूक जी दिलेली आहे ना, ती खूप उच्च कोटीची आहे. प्रत्येकाविषयी त्यांचा आत्मभाव खूप म्हणजे सुंदर आहे. म्हणून आम्ही अगदी खूप लांबून आम्ही तासगाववरून आलो. आमच्या अजून खूप बायका येत आहेत अजून, पण आम्हाला खूप म्हणजे त्यांच्याबद्दल आदर, प्रेम सगळंच आहे.
काटेकर, राहणार सेल, माजी सरपंच. आमच्यासाठी शेठनी काही बरेच खूप गोष्टी केलेल्या आहेत. कुठल्या सुखादुखामध्ये आमच्यासाठी संकटामध्ये धावत येते. पाण्याची, घराची, सगळ्याची सोय करून पोराबाळा सकट अगदी आमचे शेठ आहेत. आमचं जसं काही भाव बहिणीसाठी पवित्र म्हणून आज रक्षाबंधनचं आहे. आयुष्यभर आम्ही त्यांच्या पाठीशी राहून ते पण आम्हाला सहकार्य करतात. आयुष्यभर आमच्या बरोबर ते राहणार. सगळ्या गोष्टीची कुठल्या संकट आम्हाला पडू देत नाही. कुठल्या गोष्टीमध्ये संकटामध्ये उभं राहून आमचं संकट दूर करते.
त्यांनी आमचा रोड, आमच्या गावात यायला रस्ता नव्हता, तर आम्हाला रोड गावात येणारा रोड चालू केला. अजून थोडासा काम आमचा शिल्लक आहे, डांबर पडायची आहे.
कृपया करून काही गडबड करू नका.
आता एक हात डांबरीचा पडणार आहे. त्यासाठी आमच्या पहिल्यापासून एकच काळ आहे भाऊ आमचे, एकच समाजामध्ये आमचे म्हणजे भरत गोगावले भाऊ, भाऊ म्हणजे माझे सोयरे पण.
या आजचो जो असणारी जी गर्दी आहे, तोबा गर्दी, की कुठेही कोणालाही भाडं न देता स्वयंस्फूर्तीने आलेल्या ह्या सगळ्या महिला आहेत, हे मी पहिल्यांदा सांगते. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आलेल्या महिला आहेत. आणि आज त्या नुसत्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी नाही आहेत, तर आज आमदार साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत. एक उत्स्फूर्तपणे असणारा प्रतिसाद, जेणेकरून गेले 3 टर्म आदरणीय आमदार साहेब या भागाचं नेतृत्व करतायत आणि उसळलेली गर्दी ही केवळ आणि केवळ आमदार साहेबांवर असणारं प्रेम. कारण जो माणूस वर्षाचे 365 दिवस संपूर्ण महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, गरिबांसाठी आपलं योगदान देतो, त्याच्यावर असलेलं प्रेम हे व्यक्त करण्यासाठी आलेली ही महिलांची गर्दी आहे आणि ही स्वयंस्फूर्तीने आलेली आहे. निश्चितच आदरणीय विकासजी गोगावले यांच्या माध्यमातून महिला आघाडीला चांगलं नेहमी सहकार्य असतं. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण महिला आघाडीने हे नियोजन केलेलं आहे. आज सकाळचे किती वाजलेले आहेत? सकाळचे 12 वाजलेले आहेत आणि सकाळी 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत ही गर्दी आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही गर्दी राहणार आहे. त्यामुळे महिलांचा जो बहीण माझी लाडकी योजना आहे, त्या योजनेला जो प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याची जी कृतज्ञता आहे ती व्यक्त करण्यासाठी आलेली ही महिला वर्ग आहे. त्यामुळे आमदार साहेबांचा मनापासून आभार, धन्यवाद.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.